लिंगपिपरी येथील वीज कोसळून बैल दगावला, शेतकऱ्यांचे नुकसान. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात मौजे लिंगपिपरी येथे काल दिनांक 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह रिमझिम पावसाला सुरुवात झाली. यामध्ये मौजे लिंगपिपरी येथील शेतकरी रामचंद्र पोले या शेतकऱ्यांचा बैल शेतात बांधले होते. अचानक वीज कोसळल्याने बैलाच्या जाग्यावरच मृत्यू झाला आहे. यामध्ये शेतकऱ्याचे 50 हजाराचे नुकसान झाले आहे. अद्याप प्रशासनाने कोणत्याच प्रकारचे पंचनामा केला नाही. तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी अशी मागणी लिंगपिपरी येथील शेतकरी रामचंद्र पोले यांनी केली आहे. आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
बैल 4-5 वाजता पाणी आला, मग इजाचा समजा इजा लावू लागले ते आम्ही पाऊस आला तिकडे गेलो झोपड्यात बसाय आणि इथं बैल बांधली होती आणि आम्ही तिकडे गेलो खाया टाकून.
पहा जाऊ आता इकडे बैल एकदम
एकदम सहज आलो, पाणी उघडल्यावर ते बैल गेला.
कोणी आलतं का पंचनामा कराय?
पंचनामा कराय कोण नाही आला. आम्ही जरा टाईम झाला आम्हाला, मग हे झालं उशीर झाल्याच्यानं काय मिळालं नाही.
उशीर झाला. अंधाराचं का आलं कोणी? एकदम आभाळ आलं, मग इजा कडकड्यात ते असं इजा लावून आल्या, एकदम ईज पडल्याच्यानं असा बैल जागीच दगावला. आम्ही सगळे शेतकरी तिकडे लांब गेलो, त्या झोपड्यात जाऊन बसलो. पाहता इकडं तर इकडं बैल तरफोड लागला, मग अचानक बैल मरण पावला. ते कोणीच नव्हतं. मग आम्ही घराकडे गेलो, ते कोणी पंचनामा कोणीच नाही आलं. अचानक बैल दगावला.